अश्रूंचा अभिषेक. आज छावा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित झाला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनकार्यावर बिग बजेट चित्रपट निघणे अतिशय गरजेचे होते. चित्रपटातील ज्या गाण्यावर व छत्रपती संभाजी महाराज यांना डान्स करताना दाखविल्याने जो तीव्र विरोध झाला होता ते गाणे चित्रपटातून वगळण्यात आले आहे. छत्रपती संभाजी महाराज यांची व्यक्तिरेखा पडद्यावर साकारणाऱ्या कौशलने चांगले काम केले आहे. या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराज यांचे क्रूर औरंग्याने नखे काढणे, जखमांवर मीठ टाकून वेदना देण्याचा प्रयत्न करणे, जीभ खेचून बाहेर काढणे हे सगळं दाखविण्यात आले आहे. एकही मराठी माणूस डोळे उघडे ठेवून हे दृश्य बघू शकत नाही. मी स्वतः रडत रडत चित्रपटगृहाच्या बाहेर गेलो. तरुणाई, महिला या सर्वांना आपले अश्रू थांबविणे शक्य नव्हते. चित्रपट संपून घरी आल्यानंतर मी घरी न येता बाहेर थांबलो. एक दोन तासानंतरही अश्रू थांबत नव्हते, करमत नव्हते. एक क्षण असेही वाटले की हे बघावे लागणार म्हटल्यावर आपण कशाला सिनेमा बघायला गेलो अस वाटणं साहजिक जरी असले तरीही हा सत्यप्रसंग दाखविल्याने अंगातील रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही. आपल्याला स्वराज्य मिळावे म्हणून आपल्यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांनी किती वेदना सहन केल्या, स्वतःचा किती छळ खपवून घेतला, स्वतःच्या प्राणांचे प्रजेसाठी कसे बलिदान दिले हे या पिढीला आम्हाला कळावं. त्यांचा त्याग, त्यांचे बलिदान, त्यांचे समर्पण रक्तात भिनावे यासाठी तो खरा इतिहास दाखविणे त्यादृष्टीने योग्य होते. शेवट वेदना देणारा, अश्रूंचा अखंड अभिषेक करायला लावणारा आहे. परंतु तरीही हा चित्रपट आपण सर्वांनी आवर्जून बघावा. मराठ्यांचे स्वराज्य नेस्तनाबूत करण्याचा औरंगजेबाचा जो दृष्ट हेतू होता आणि तरीही मराठ्यांना राजाराम महाराजांच्या रूपाने पुन्हा एक छत्रपती स्वराज्याला मिळाला. हा निरोप जेव्हा औरंगजेब याला मिळतो तेव्हा छत्रपती संभाजी महाराज यांना कैद करून त्यांचा अतोनात छळ करूनही आपण हरलो, पूर्णविराम, जिंकू शकलो नाही याचे शल्य औरंगजेबाला झाल्याचे ज्या पद्धतीने दाखविण्यात आले ते देखील महत्त्वाचे व मराठ्यांच्या उमेदीचे द्योतक होते. आज चित्रपटात प्रत्येकजण रडले. एक तरुण ढसाढसा मोठ्या आवाजात रडायला लागला. त्याचे मित्र त्याला जवळ धरून त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होते, तरीही त्याचे रडणे थांबत नव्हते. बाकी इतर निःशब्द होऊन अश्रूंना वाट मोकळी करून देत होते. सिनेमागृहात ढसाढसा रडायला येत असताना देखील सर्वचजण निःशब्द झाले होते, परंतु त्या तरुणाने सार्वजनिक ठिकाणची औपचारिकतेची धुडकावून लावत तो शोकात बुडाला होता. छावा चित्रपटाचा शेवट पाहताना स्वतःला सांभाळा, सोबत पाणीही ठेवा. हो, मी बोलत आहे ते कराच, कारण छावा चित्रपटातील शेवटी छत्रपती संभाजी महाराज यांचा ज्या पद्धतीने छळ केला ते पाहून आणि साखळदंडामध्ये उभ्या उभ्या प्राण सोडताना जेव्हा संभाजी महाराज आईसाहेब बोलतात तेव्हा आपण गहिवरतो, लटपटतो आणि संतापतोही. इतके परिणामकारक दृश्य दिग्दर्शकाने उभे केले आहे. शेवटचे हे दृश्य पाहताना चित्रपटगृहात अनेक तरुण तरुणींना मी आज रडताना कोसळताना पाहिले आहे. एखाद्या चित्रपटातील दृश्य आपल्यावर इतके परिणाम करू शकतो याचे जागते उदाहरण म्हणजे छावा चित्रपट आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यावर, बलिदानावर छावा चित्रपट करून निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते या सर्वांनी अमूल्य असे कार्य केले आहे. चित्रपटातील भव्यता, व्यापकता, लढाई, शौर्य आणि कौर्य त्याचबरोबर हळवे दृश्य सर्वच सर्व अप्रतिम उठवले आहे. आपले पती संभाजी महाराज हे आयुष्यभर आईच्या प्रेमाला मुकलेले, कायम आईच्या विरहात वाढलेले हे पाहून त्यांची पत्नी येसुबाई बोलतात, मी आई जगदंबेकडे प्रार्थना करते की पुढच्या जन्मी तुमचा माझ्या पोटी जन्म होऊ दे, मग मी बघा तुम्हाला आईचे सर्व प्रेम कसे देईल ते. हे संवाद खूपच हृदयस्पर्शी होते.
आपल्या पतीची व्याकुळता पाहून ती पतीला पुढच्या जन्मी आईचे प्रेम देऊ इच्छिते. किती महान प्रेम. त्याचबरोबर औरंगजेबनी अटक केल्यानंतर संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश यांना मारण्याआधी कवितेची जी स्पर्धा घेतली ती पण अप्रतिम. संगमेश्वर येथील प्रचंड युद्ध, राजेंचे रौद्ररूप आणि त्यानंतर सख्या मेवण्यांनी फितुरी करून संभाजीराजेंना केलेले अटकेचे प्रसंग, असे एक ना अनेक दृश्य संपूर्ण चित्रपटात आहेत जे तुम्ही पाहिल्यावरच कळेल. खासकरून अभिनेता विकी कौशल्य आणि दिग्दर्शक उत्तेकर, अक्षय खन्ना तसेच रश्मिका यांना मानाचा मुजरा. इतके जबरदस्त काम केले आहे. चित्रपट आवर्जून पाहावा असाच आहे. नक्कीच हा चित्रपट अनेक रेकॉर्ड तोडेल, पण हा चित्रपट पाहताना जे परिणाम झाले ते कोणी याआधी साधू नाही शकले आणि पुढे साधू शकणार नाही हे शंभर टक्के. मुजरा महाराज मुजरा.